आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला रोखण्यासाठी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याला बूथपासून ते सोशल मीडियावर वैचारिक लढाई करावी लागणार आहे. लोकाभिमुख कामामुळे महायुती सरकार सत्तेवर येणार असल्यानं अपनी सरकार अच्छी सरकार हा संदेश घरोघरी योजनांच्या माध्यमातून पोहोचवण्याचं आवाहन भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर यांनी केलं. भारतीय जनता पक्षाचे उत्तर नगर जिल्ह्याचे अधिवेशन राहता येथील कुंदन लॉन्समध्ये संपन्न झालं. जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, माजी आमदार वैभवराव पिचड, सरचिटणीस नितीन दिनकर, नितीन कापसे, महिला जिल्हाध्यक्षा कांचन मांढरे, ओबीसी मोर्चाचे प्रकार चित्ते, बाळासाहेब गाडेकर, डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, मुकुंदराव सदाफळ, भाजप युवा मोर्चाचे योगेश गोंदकर, किरण बोराडे, अध्यक्ष सचिन शिंदे, श्रीराम गणपुले, जालिंद्र वाघचौरे, मारुती बिंगले, अमोल खताळ, रघुनाथ बोटे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी भाषणात सौ विजया रहाटकर म्हणाल्या की लोकसभा निवडणुकीत देशवासियांनी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर बसण्यासाठी समर्थन दिलं. ही किमिया फक्त पर प्रधानमंत्री यांनी केलेल्या योजनांची होती. काँग्रेस सरकारच्या काळात फक्त घोषणा होत्या. मोदींच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून प्रधानसेवक म्हणून सेवा केल्याचं रहाटकर यांनी सांगितलं. या लोकसभा निवडणुकीत वाईट शक्ती एकत्रित आल्या. सरकारच्या विरोधात खोटा अपप्रचार करून दिशाभूल करण्याचं काम जाणीवपूर्वक त्यांनी केलं. मात्र संविधानामध्ये बदल करण्याचे आणि सोयीनुसार त्याचा वापर करून अनेक राज्याचे सरकार बरखास्त करण्याचं काम याच काँग्रेस पक्षाने केलं. याचा सोयीस्कर विसर राहुल गांधी यांना पडलाय. संविधानाचा सर्वाधिक अपमान काँग्रेस सरकारच्या काळात झाला. याउलट संविधानाचा सन्मान करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमात झालं असल्याचं रहाटकर म्हणाल्या. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, सरचिटणीस नितीन दिनकर, सरचिटणीस नितीन कापसे यांचीही भाषणं झाली. या अधिवेशनास उत्तरनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी, युवक आणि महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना माहिती की आपण दरवर्षी काही कार्यक्रम न चुकता करतो. ते का करतो? जसं पंधरा ऑगस्ट आला, पंधरा ऑगस्ट आला की भारतीय जनता पार्टीचा आपला दरवर्षी एक कार्यक्रम असतो. आपण म्हणतो की हर घर तिरंगा अभियान आपण करतो. हे हर घर तिरंगा अभियान आपण का करतो? तर राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे ही अधिक वाढीस लागावी.
आपल्याकडे आपण धर्म, जात, पंथ मे बी याच्याने वेगळे असू, भाषेने आपण वेगळे असू, आपली खानपान संस्कृती वेगळी असेल, आपले प्रदेश वेगळे असतील, पण हे जरी सगळं असलं तरी अनेकता में एकता आहे, विविधतामध्ये एकता आहे. आम्ही सगळे भारतीय नागरिक आहोत आणि आम्ही सगळे मिळून आमच्या तिरंगाला सर्वोच्च सन्मान देतो आणि तिरंगाच्या झेंड्याखाली आम्ही सगळे एकत्र येतो. आम्ही एक आहोत हा संदेश देण्याकरता आपण दरवर्षी आपण एक तिरंगा अभियान करत असतो. मोदीजींना खूप आशीर्वाद दिले आणि म्हणून मोदीजी तिसऱ्या वेळेला देशाचे प्रधानमंत्री झाले. ही काही सोपी गोष्ट नाही आहे. याच्या आधी फक्त पंडित जवाहरलाल नेहरू तिसऱ्या वेळेला सरकार बनवू शकले होते. त्यानंतर वर्ष गेली अनेक, पन्नास वर्ष गेली जवळपास, पण कोणी तिसऱ्या वेळेला प्रधानमंत्री नाही होऊ शकला. ती किमया माननीय प्रधानमंत्र्यांना साधता आली. मोदीजी तिसऱ्या वेळेला प्रधानमंत्री झाले. आता आपण इथे एक ठराव पण मांडला, एक प्रस्ताव मांडला आणि आपण सगळ्यांनी मोदीजींचं अतिशय मनापासून अभिनंदन पण केलं आहे. हे काही सोपं नाही. एका वेळेला निवडून येतो माणूस. लोक आशा ठेवतात आणि म्हणतात की नाही, एखाद्या वेळेला चांगले काम करतील ते तर त्यांना निवडून दिलं पाहिजे. अशा आशेने लोक निवडून देतात. एक वेळेला माणूस निवडून येऊ शकतो, पण दुसऱ्यांदा निवडून येण्याकरता त्याला उत्तम परफॉर्मन्स द्यावा लागतो, लोकांची सेवा करावी लागते. आणि देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी सर्व घटकांची उत्तमपणे सेवा केली, सगळ्यांना मदत केली, त्यांच्या सगळ्या कल्याणाच्या योजना आखल्या. नुसत्या योजना आखल्या नाही तर प्रत्यक्षामध्ये त्या योजना जमिनी स्तरावर उतरवल्या, लोकांना खऱ्या अर्थाने मदत झाली. आणि दुसऱ्या वेळेला कामाच्या बळावर आपण पुन्हा आपलं सरकार स्थापन केले, उत्तम काम केलं. आणि आता ही तिसरी वेळ होती. तिसरी वेळ तर फार कठीण असते, तुम्हाला स्वतःला फार सिद्ध करावे लागतं. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, मी तुमचा प्रधानमंत्री नाहीये, मी तुमचा प्रधान सेवक आहे. आणि प्रधान सेवक होऊन या भावनेनं त्यांनी लोकांची सेवा केली. मग ते महिलांना पुढे वाढवणं असो, महिलांना मदत करणं असो, त्यांच्याकरता उत्तम निर्णय करणं असो, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय करणं असो, किंवा देशाचं जे भविष्य आहे त्या युवांच्याकरता घेतलेले निर्णय असो, असे अनेक क्षेत्रामध्ये उत्तम निर्णय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी घेतले. आणि तिसऱ्या वेळेला आपण आपलं पुन्हा सरकार बनवलं. हे सरकार बनवण्यामध्ये आपण सगळ्यांनी आपलं उत्तम योगदान दिलं आहे. या योगदानाबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन पण करते आणि आपल्या सगळ्यांचे आभार पण व्यक्त करते.
पण हे तिसऱ्या वेळेला सरकार बनवणं काही सोपं नव्हतं, अजिबात सोपं नव्हतं. ज्या ज्या वेळेला अनेक लोकांना असं वाटलं की मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होत आहेत आणि त्यांना कोणी रोखू शकत नाही, अशा वेळेला देशामधल्या सगळ्या वाईट शक्ती जागृत झाल्या. त्यांना लढायचं होतं तर त्यांनी येऊन समोर यावं आणि त्यांनी काम करून लढायचं होतं. काँग्रेसला वर्षानुवर्ष या देशातल्या लोकांनी संधी दिली होती की आम्ही तुम्हाला निवडून देतो आहे, तुम्ही आमची कामं करा, आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून देऊ. पण काँग्रेसने नेहमी लोकांना टेकन फॉर ग्रांटेड घेतलं की चला त्यावेळेला काहीतरी आपण देऊ, काहीतरी आश्वासनं देऊ, जमवून घेऊ, सरकारमध्ये येऊन जाऊ. दरवेळेला असं काही कधीही काँग्रेसनी लोकांच्या करता, गरिबांच्या करता कधी त्यांनी मदत केली नाही, कधी त्यांच्याकरता चांगल्या योजना आखल्या नाही. एकच फक्त काम केलं, खोटे आश्वासनं दे, रेटून दे, पाच वर्ष सरकार आणा आणि नंतर पुढच्या वेळेला पुन्हा नवीन आश्वासनं द्या. या सगळ्याला जनता अतिशय त्रस्त झाली होती. आणि जेव्हा जनतेने बघितलं की नरेंद्र मोदीजी फक्त सांगत नाहीयेत, तर जे जे सांगितलं, जे जे बोलले ते ते मोदीजींनी केलं, जे बोलले ते केलं. एकही अशी घटना नाही, एकही अशी गोष्ट नाहीये की त्यांनी सांगितलं आणि त्यांनी केलं नाही, त्यांनी खोटं आश्वासन दिलं, अशी एकही घटना नाहीये. आज जर देशामधल्या शेतकऱ्यांचा जर खरंच जर कोणी नीट विचार केला असेल तर तो मोदीजींनी केला. अतिशय सन्मानानं किसान सन्मान निधी योजना आणली. मला असं वाटतं आता किती सतरावी किस्त गेली का? सतरावीच गेली असेल ना? बघा तुम्ही, गेल्या तीन वर्षापासून, चार वर्षापासून ही योजना चालू आहे. आपल्याला कोणाला जाऊन कलेक्टर ऑफिसपर्यंत बसावं लागलं का की आमचे पैसे द्या, येत नाहीयेत अकाउंटमध्ये म्हणून उपोषण करावी लागली का? एका तरी माणसाला निवेदन द्यावं लागलं का आम्हाला? तर ज्या दिवशी मोदींनी ठरवलं आहे की या दिवशी आपल्याला शेतकऱ्याला सन्मान निधी द्यायचा आहे, बरोबर त्याच दिवशी त्याच वेळेत त्याच्या अकाउंटमध्ये सन्मानानं गेला तो किसान सन्मान निधी. नाही तर काँग्रेसवाले काय करतात? आम्ही आता मी राजस्थानची प्रभारी आहे म्हणून तुम्हाला सांगते, आताच निवडणूक झाली, काम तर काही केलं नाही, खोटं तर बोलतात, पण मग मोठे मोठे पंडाल लावतात, मोठे मोठे टेंट टाकतात आणि लोकांना म्हणतात की या, आम्ही तुमची नोंदणी करून घेतो आणि आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ. नोंदणी करतात, डेटा एकत्र करतात, काम तर काही करत नाही, खोटं बोलतात आणि मग लोक सरकार घालवतात. हीच यांची वृत्ती आहे. पण मोदीजींनी अतिशय उत्तम काम केलं, जे म्हटलं ते करून दाखवलं.
आणि यांच्या लक्षात आलं की हे तर काही काम करत नाहीत, खोटं बोलतात, लोकांना टेकन फॉर ग्रांटेड घेतात, जातीपातीमध्ये फक्त भांडणं लावतात, ह्याच्याशिवाय यांना काहीच करता आलं नाही. आणि यांच्या लक्षात आलं की मोदींना ते असे हरवू शकत नाही, कामाच्या बळावर, गुणवत्तेच्या बळावर ते मोदींना हरवू शकत नाही आणि काम तर यांना करायचं नाही. मग एक गोष्ट पुढे आली, ती गोष्ट काय आली तर खोटं नॅरेटिव्ह सेट करणं. खोटं बोल पण रेटून बोल, बरं इतकं रेटून बोल, रोज बोल, इतकं रेटून बोल की लोकांना वाटतं अरे हेच खरं, हेच खरं. आणि खोटं नॅरेटिव्ह आपल्या विरोधामध्ये पसरवलं गेलं. आपल्याला माहिती आहे की संविधानाचा अगर सन्मान करणारे जर कोणी असू तर ते आपण आहोत. मोदीजी आहेत आणि भारतीय जनता पार्टी आहे की जिनी संविधानाचा अतिशय नेहमीच सन्मान केला आहे, करत राहू, पुढे सुद्धा कायम हा सन्मान असणार आहे. यांनी कधी संविधानाचा सन्मान नाही केला, पण जेव्हा लक्षात आलं की मोदी जिंकून येत आहेत त्यावेळेला यांनी एक अस्त्र बाहेर काढलं, ते म्हणजे खोटं बोलण्याचं अस्त्र बाहेर काढलं, ते म्हणजे खोटं बोलण्याचं अस्त्र बाहेर काढलं. आणि खोटं बोल रेटून बोल हे यांनी काम करायला सुरुवात केली. आणि मग त्यांनी असं म्हणायला सुरुवात केली की मोदींना भारतीय जनता पार्टीला चारशे जागा याच्याकरता हव्या आहेत की ते संविधान बदलतील. बघा किती खोटं बोलतायत, किती खोटं बोलतायत, कारण काम तर केलं नव्हतं असं जिंकून येऊ शकत नव्हते. लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला. दुर्दैव काय झालं तर हा जो संभ्रम काँग्रेसने निर्माण केला त्याला आपण अपेक्षा इतकं उत्तर देऊ शकलो नाही. मुळामध्ये खरं सांगायचं तर अशा प्रकारचं हे खोटं नॅरेटिव्ह सेट करतायत, आपल्या विरोधामध्ये इतकं मोठं वातावरण उभं करतायत, हे समजायलाच आपल्याला वेळ लागला, हे कळलं नाही. अशा पद्धतीने यांनी ते पसरवलं होतं. जेव्हा लक्षात आलं तेव्हा आपल्या दोन तीन चरण आपले होऊन गेले होते. नंतर त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केला, काही प्रमाणात तो यशस्वी पण झाला, पण खोटं नॅरेटिव्ह यांनी उत्तमपणे सेट केलं होतं. पण हे कसे खोटारडे आहेत मला तुम्हाला हे सांगायचं आहे. एक तर आपल्याला हे समजायला थोडासा उशीर झाला आणि दुसरं यांच्या खोट्या नॅरेटिव्हला आपण उत्तर जेवढं द्यायला हवं तितके आपण देऊ शकलो नाही. याचं कारण सुद्धा असं आहे की ज्या फॅक्ट आहेत त्या फॅक्ट आपल्याला पण माहिती नसतात. आपण पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपण काम करतो, आपण फील्डवर जातो, घरोघरी जातो, बोलतो, योजना सांगतो, पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेसवाले किती खोटारडे आहेत, किती संविधानाला त्रास देणारे माणसं आहेत याच्याबद्दल आपल्याला फार माहितीच नसते, आपण याबद्दल बोलतच नाही.
तुम्ही काँग्रेसची नेहमी वृत्ती बघा कशी आहे ती. त्यांनी ते नेहमी आपण काय करतो याच्याबद्दल बोलतात, खोटं बोलतात, पण ते आपल्याबद्दल बोलतात. आपण आपल्यामध्येच मग्न असतो. तू काय करतो, मी काय करतो, हा काय करतो, एका लेवलपर्यंत हे ठीक आहे. पण यांना उत्तर दिलं पाहिजे. ते खोटे आहेत त्यांना ठोकून काढलं पाहिजे, शब्दांनी त्यांना ठोकून काढलं पाहिजे. योग्य नॅरेटिव्ह जे आपलं आहे हे सांगून त्यांना आपण पुढे नेलं पाहिजे. हे लक्षातच घेत नाहीत. आपण हे विसरून गेलो आणि प्रत्यक्षामध्ये फॅक्ट काय आहेत ह्या आपण बघितल्या नाही. पण मला आज त्या मुद्दाम तुम्हाला सांगायच्या आहेत.